माझे काय झालं असतं रे? माझी मम्मी माझी मुलगीला कस काय केलं असतं? माझी मम्मीला काय केलं तुम्ही?
नवापूर तालुक्यात मुसळधार पाऊस पडत असून सततच्या होणाऱ्या संततधारांमुळे घरामध्ये पाणी शिरून तालुक्यात प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. नवापूर तालुक्यातील खांडबारा गावातील महाराणा प्रताप चौकामध्ये आज सकाळी 10 वाजेदरम्यान सोनार परिवाराची 3 मजली इमारत अचानक कोसळल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. यामध्ये 3 जण जखमी झाले असून दैव बलवत्तर म्हणून जीवितहानी टळली आहे. परिवार थोडक्यात बचावलाय, अन्यथा मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता होती. सोनार परिवाराचं मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झालं असून शासनानं त्वरित पंचनामे करत भरपाई देण्याची मागणी सोनार परिवार आणि खांडबारा गावातील नागरिकांनी केली आहे.
काय कराय, मी दबावून गेली.
आनंद मंदिरामधून आलो आम्ही, तेवढ्यात तर ये वरतून खालती पडली. मी पण पडली असती, पण मी तिथे राहून गेली. आता मला गोटूबाने वरतून खालती उतरवलं.
किती वाजता पडलाय?
10 वाजताचा टाइम आहे, 10 वाजता टाइम आहे.
10 वाजता.
आम्ही काय करणार?
आम्ही कुठे राहू?
कुठे राहणार?
काही मदत पाहिजे.
आम्हाला काय मदत करा.
आणि काही पुण्य आधार आला का आम्ही वाचून
बाहेर गेलो राहिलो असतो, रात्री आलो असतं का आम्ही काय केलं असतं?
मम्मी पण वारली.
रात्री पडून राहिलो आम्ही काय झोपून मरून गेलो असतो, दबावून गेलो असतो आम्ही.
कोण दाबावून गेला होता इकडे?
आई माझी दाबावून गेली होती.
एवढी एवढी सगळी दबावून गेली.
आई दाबावून गेली होती माझी.
चार जणांनी काढली मला, माझ्या घरचे धीराने जेठाने.
त्या दिवशी आलो नाही.
म्हणजे काय झालं असतं रे? माझी मम्मी माझी मुलगीला कस काय केलं असतं? माझी मम्मीला काय केलं तुम्ही?
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतीक पाटील, खांडबारा.